पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरु आपल्या शिष्याला म्हणू लागलेले आहेत की हे वत्सा, श्री स्वामी समर्थांच्या लीला सर्वसामान्यांच्या जगण्याला नवी उमेद देतात आणि त्यांचे करवी भवसागर पार करण्याच्या हेतूने सहाय्य करतात. त्या स्वामी समर्थांच्या लीलांचे तू मनपूर्वक स्मरण आणि चिंतन कर. सेतुबंध रामेश्वराहून श्री स्वामी समर्थ महाराज बीड जिल्ह्यातील राजूर या गावी एका लहानशा मठात येऊन राहिले. त्यांच्या दिव्य अस्तित्वाने त्या मठालाही दिव्य स्वरूप प्राप्त झाले. अल्पावधीमध्येच पंचक्रोशीतील अनेक भाविक मंडळी राजूर गावाला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येऊ लागलेली आहेत. श्री स्वामी समर्थांची प्रसिद्धी दिवसामासांनी वाढत होती. अनेक भाविक भक्त तेथे सेवाभावनेने येऊ लागले. येथेच लाल भारतीसारखे काही शिष्य निर्माण झाले. श्री स्वामी समर्थांनी कायम तेथेच राहावे याच्यासाठी अनेकांनी यथाशक्ती प्रयत्न केले. त्याचाच परिपाक म्हणून त्या काळी निजाम सरकारच्या दरबारामध्ये वजन असलेल्या चंदूलाल दिवाण यांनी निजाम दरबारातून राजूर मठाला 1000 रुपयांचे वर्षासन मिळवून दिले आणि पाहता पाहता मठाचा कायापालट झाला. श्री स्वामी समर्थांनी राजूर येथे असताना अनेक लीला व चमत्कार केले. पुढे श्री स्वामी समर्थ इतरत्र सर्वत्र संचार करून अक्कलकोटला कायमस्वरूपी स्थिर झाले. एकदा राजूर गावाहून स्वामीजींचा सेवक लाल भारती अक्कलकोटला आला आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी गाराणे मांडू लागला. राजूर मठातून महाराज आपण निघून आल्याच्या नंतर निजामाने वर्षासन बंद केले आहे. हे बंद पडलेले वर्षासन पुन्हा सुरू करण्यासाठी अनेकांनी प्रयत्नाची शिकस्त केली. मात्र श्री स्वामी समर्थ हयात असल्याचे प्रमाणपत्र जर मिळाले तरच वर्षासन सुरू राहील असा निजाम सरकारकडून आदेश आलेला आहे. ही बातमी लाल भारतीने स्वामी समर्थांच्या कानावरती घातली. स्वामींनी राजूर येथे येण्याची गळ घालू लागला, मात्र स्वामी समर्थांनी त्याला ठाम नकार दिला.
त्यावेळी लाल भारती यांनी त्यांच्यासोबत आणलेली कागदपत्रे व सनदा यांचा अभ्यास करून मालोजीराजे यांनी त्याच्याकडे श्री स्वामींच्या हयातीचे प्रमाणपत्र सुपूर्द केले. प्रमाणपत्र व श्री स्वामींचा आशीर्वाद घेऊन लाल भारती पुन्हा निजामाकडे गेला. तेव्हा कुठे राजूर मठाचे उत्पन्न पुन्हा नियमित चालू झाले. लाल भारती निजामाकडे गेला आणि राजूर मठाला उत्पन्न मिळू लागले. अक्कलकोट येथील रामकृष्ण राजोपाध्ये या ऋग्वेदी ब्राह्मणाचे आजोबा मृत्यूशय्येवर होते आणि श्री स्वामी समर्थांच्या सानिध्यामध्ये त्यांना मृत्यू आला. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटपासून 1.5 कोस अंतरावरती नागनळी नावाचं अतिशय सुंदर असं लहान गाव आहे, तिथं गेले आणि मग त्यांच्या दर्शनासाठी श्रीपाद भट्ट आणि सर्व सरस्वती वृद्ध असे दोघजण दर्शनाची इच्छा धरून स्वामी समर्थांच्याकडं दुधनीला गेले. इकडं अक्कलकोटाहून फळाचा आहार सामग्री सिद्ध करून चोळाप्पाने कृष्णापापाशी देऊन समर्थांच्याकडं पाठवली. दुधनीच्या मोठ्या टेकडीवर एक फकीर राहत होते आणि त्यांच्याच जागेमध्ये श्री स्वामी समर्थ तिथं स्थिर झाले, राहिले गेले. तेव्हा कृष्णाप्पाने फळाहाराचे पदार्थ असलेलं ताट श्री स्वामींच्या समोर ठेवलं. 5-7 घास त्यातले श्री स्वामी समर्थांनी घेतले. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत श्री स्वामी समर्थ तिथंच बसून राहिले. मग सर्व जे लोक आलेले होते त्यांना अतिशय भूक लागली आणि मग हे स्वामी आम्हाला जेवण द्या, आम्हाला भूक लागलेली आहे असं म्हणू लागले. कारण अन्नमय प्राण आहे. क्षुधा पिशाच, भूक म्हणजे पिशाच्या सारखी असते. ती भूक जर उद्भवली गेली तर अन्ना वाचून काही सुचत नाही. म्हणून अन्नापासून जीवांची उत्पत्ती आहे आणि अन्नानंच प्राणी जिवंत राहतात. अन्न नसेल तर सर्व लय पावतं असं श्रुती शास्त्र वेद पुराण गर्जना करतात. आणि म्हणून अन्न भक्षण केल्याशिवाय काही सुचत नाही, कुठलेही भोग चांगले वाटत नाहीत. आणि म्हणून धर्माधिक कार्य ते सुद्धा प्रिय लागत नाही. म्हणून भूक ही अतिशय अनिवार्य अशी गोष्ट आहे, हे सर्व प्राणी मात्रांना माहीत आहे. आणि म्हणून मग सगळेजण जेवण पाहिजे जेवण पाहिजे असं म्हणू लागले. तिथून मग भक्तांची ब्राह्मणांची घरं खूप लांब होती. रात्र तर एक प्रहर झालेली होती, रात्री 9 वाजण्याची वेळ होती. आणि मग प्रज्ञापुराहून नृसिंहराव भोसले तिथं आले आणि मग त्यांच्याबरोबर पालख्या होत्या, उंट होते, घोड्यावरती स्वार झालेले, असे सगळेजण आले. त्या सगळ्यांनाही भूक लागली, सगळेजण भुकेने व्याकुळ झाले. त्यावेळेला स्वामी समर्थ सर्वांना म्हणू लागले, तुम्हाला चुरमा आणि लाडू यांचं यथेष्ट असं भोजन मिळेल. असं सांगत असताना त्याच वेळेला हैदराबादचा एक श्रीमंत ककुबाई राजेंद्र जहागीरदार हा आपल्या सर्व परिवाराला बरोबर घेऊन स्वामी समर्थांच्या समोर आलेला आहे. मुलाचं जावळ काढायचं म्हणून त्यानं सर्व शिदा सामग्री पुष्कळ आणलेली होती. वारंवार स्त्री पुत्रासहित स्वामींच्या चरणावरती दंडवट घालू लागलेले आहे. त्याच वेळेला रात्रीचे 12 वाजण्याची वेळ मध्यरात्र झालेली आहे. सगळ्यांना फलाहार दिला आणि सर्वांना तृप्त केलं. सगळेजण त्यावेळेला फलाहार करून निवांत झोपले. दुसऱ्या दिवशी मुलाचं जावळ काढून स्नान मंगल विद्युक्त झालेलं आहे. श्री स्वामी समर्थांचं पूजन केलं. उत्तम अशी चतुर्विध पक्वान्न आणि यथेष्ट असं नानाविध प्रकारचं भोजन सगळ्यांना मिळालं. त्याच्यानंतर पानाचे विडे दान योग्यतेनुसार सर्वांना पंक्तीला असणारा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. याप्रमाणे 3 दिवस त्या जहागीरदारानं समारंभ करून नाना जातीच्या लोकांना मिष्टान्न पोट भरून घातलं. जिथं अन्नाचा एक घास मिळत नव्हता तिथं अनेक मानव आणि पशुपक्षादिकांना गळ्याला येईपर्यंत म्हणजे पोट भरून यथेष्ट उत्तम असं भोजन मिळालं. समर्थांची अघटित करणी आहे ती देवादिकांना सुद्धा कळालेली नाही आणि मग अल्पमतीला ती कशी कळेल. असो अशा पद्धतीनं स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन.
श्री फलाधिकाचा प्रसाद देऊन राजेंद्र जहागीरदार पूर्ण आनंद स्वनगरीला निघून गेला. इकडं नरसिंहराव भोसले सद्गुरूंचा शिष्य आणि मग अक्कलकोटला जावं अशी इच्छा झाली आणि स्वामी समर्थांचं दर्शन घ्यावं असं म्हणत असताना त्याला काही गावाकडं येणं झालं नाही. तो मुंबईमध्ये वास्तव्य करून होता. त्याला स्वामी समर्थांच्या लीला, स्वामी समर्थांचं चरित्र अतिशय आवडत असे, पण त्याला काही गावाकडं येता आलं नाही. त्याला स्वामी समर्थांच्या दर्शनाची उत्कंठा लागलेली होती. कधी एकदा स्वामींचं दर्शन होईल. स्वामी समर्थांची लीला ऐकत असताना, चरित्र ऐकत असताना त्याच्या डोळ्यातून पाणी तरळत असे, भाव त्याचा जागृत होत असे. आणि मग एके दिवशी त्यानं स्नान केलं आणि सकाळच्या वेळेला देवपूजेचं साहित्य त्याच्या भावानं जमा केलं आणि त्याच वेळेला पाटावरती श्री स्वामी समर्थ बसलेले त्यानं पाहिलं. भावाला पळत जाऊन हाक मारली गेलेली आहे आणि सांगितलं की स्वामी समर्थ तुला दर्शन देण्यासाठी आपल्या घरी येऊन पाटावरती बसले गेलेले आहेत. तोही धावत पळत आला आणि त्या नृसिंह भोसलेनं साष्टांग दंडवत घातला. अशा पद्धतीनं नृसिंह भोसलेला श्री स्वामी समर्थांनी दर्शन दिलं. त्याच्यानंतर एका गौड गावामध्ये एक बैल साप चावून त्याचा मृत्यू झालेला होता. करुणार्णव सच्चिदानंदावधूत श्री स्वामी समर्थ तिथं पाहण्यासाठी गेले. त्यावेळेला सगळे लोक स्वामींच्या दर्शनासाठी आले. स्वामी समर्थांनी त्या बैलाला हाक मारली आणि ताबडतोब एक दिवसापूर्वी मरून पडलेला तो बैल तात्काळ जिवंत झाला. हे पाहून सर्व गणांना, सर्व लोकांना, सर्व भक्तांना अगणित असं आश्चर्य वाटलं. त्याच्यानंतर अक्कलकोटपासून लोहारगाव 20 कोसावरती आहे. त्या गावचा बापू कुलकर्णी, त्या बापू कुलकर्ण्याच्या गळ्याला छिद्र पडलेलं होतं. गृहस्थाश्रमामध्ये ऋग्वेदी ब्राह्मण व्यथेमुळं अन्न भक्षण सुटलेलं होतं. अन्न पाणी जर काही तो मुखातून घातलं तर ते गळ्याला असलेल्या छिद्रातून बाहेर येत होतं. असंख्य प्रयत्न केले पण त्रास काही संपत नव्हता. गुरुचरित्राचं सप्ताहभर पठण केल्याच्या नंतर स्वप्नामध्ये दृष्टांत झाला. पार्थिव गणपती करावे म्हणून दत्त आशीर्वाद प्राप्त झालं. आज्ञानुसार नित्य गणेश मृण्मय पार्थिव बापू कुलकर्णी करू लागले.
एके वेळी डाव्या हातावरती पार्थिव गणराय विधियुक्तानं पूजा करत होते. त्याच वेळेला एक महाभयंकर भुजंग त्यांच्या अंगावरती चढला. त्याच्यामुळं ते भारी भयभीत झाले आणि मग मठातले लोक म्हणू लागले, उठ उठ ब्राह्मणा. पण डाव्या हातावरती गणपती बाप्पांची मूर्ती ब्राह्मण म्हणू लागलेले आहेत, आता कसं उठावं. त्याच वेळेला हातामध्ये असलेलं ते पार्थिव अपयशानं पडलं गेलं. त्याच वेळेला ते पाहून सर्प पळाला गेला. तेव्हापासून गळ्याला त्यांच्या छिद्र पडलेलं, मंदगतीनं व्यथा होती आणि तीच पुढं वाढत गेली. मग दत्तात्रेयांनी बापू कुलकर्ण्याला आज्ञा केली, हरिगुण वर्णन कवित्व कर, वेदाभ्यास पूर्ण कर. आणि मग त्यांच्या आज्ञेनुसार अभंग रचना बापूने पूर्ण केली. अभंग रचलं, 300-400 अभंग पूर्ण झाले, परंतु शेवटी चरण पूर्ण होत नाही. मग बापू कुलकर्णी चिंताग्रस्त झाले. दत्तात्रेयांना प्रार्थना केली. मग स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, पूर्ण ब्रह्म परमपुरुषाचे पाय अक्कलकोटला जाऊन वंदन कर, त्याच्याशिवाय तुझे हे अभंग पूर्ण होणार नाहीत. माझाच प्रत्यक्ष अवतार श्री स्वामी समर्थांच्या रूपानं तिथं वस्तू आहे, याच्याविषयी संशय कधीच मनामध्ये आणू नको. आणि वेद विहित मार्गानं सदा सर्वत्र शीत उपदेश कर. मग त्वरित बापू कुलकर्णी हे अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले. साष्टांग लोटांगण घातलं, श्रीमद दत्तात्रेयांच्या पायावरती दंडवत घातला आणि त्याच वेळेला यतीश्वरांनी प्रांजळपणानं 4 चरण अभंगाची पूर्ती केली. त्या काळी बापू कुलकर्णी यांना पूर्ण अनुभव पटला. म्हणू लागले की हे स्वामी समर्था, आपणच श्री दत्तात्रेय विश्वात्मा, आपणच देवाधिदेव आहात. अमानुषिक लीला अनंतपूर्व आम्हा प्रपंचकाला ती कधीच कळाली नाही. स्वामी समर्थ साक्षात परमेश्वर, जगाचा उद्धार करणारे पूर्ण ब्रह्मरूप या चराचरामध्ये व्यापक आहेत.
मग सद्गुरुनाथ दत्तात्रेय बापू कुलकर्णी यांनी पूजले. त्याच वेळेला गळ्याला पडलेलं छिद्र ते नाहीसं झालं, व्यथा कायमची निघून गेली. दत्तप्रसादानं कवित्व हे कुशाल असं बापू कुलकर्णी यांनी लोकविश्रुत निर्माण केलं. दास बापू या नावाने ते सर्व काळ प्रसिद्ध झालं. बापू कुलकर्णी हे संत पदवीला पावले. भगवत प्रसाद ज्याच्यावरती झाला त्याला चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. श्री गुरुलीलामृत अब्धी लहरी सर्व कार्य सिद्ध करते. येथे निःसंशय असा सद्भाव पाहिजे. जिथं भाव आहे तिथं देव उभा आहे. लीलामृताचा स्वादानुभव सर्व भक्तांनी अवश्य घ्यावा. स्वस्ति श्री गुरुलीलामृत श्रुती स्मृती पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित षोडशोध्याय रसाळहा. इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे षोडशोध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.